मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आणि घरातील सर्वजण बाप्पाला घरी घेऊन येतात. sayali पुढे जाते आणि अर्जुनचे पाय धुवून त्याचबरोबर बाप्पाचं औक्षण करून बाप्पाचं दर्शन घेते. घरातील सर्वांना बाप्पा आल्यामुळे खूप आनंद झालेला असतो. घरातील वातावरण अगदी बदलून गेलेलं असतं. त्यानंतर आता गुरुजी तेथे येतात, गणपतीची प्राणप्रतिष्ठा करणार असतात. तेव्हा आता ते म्हणतात की पूर्णाई, अहो तुम्ही म्हणाला होतात ना की तुमचे जावई बापू, त्याचबरोबर तुमची मानस कन्या आणि त्यांची लेक हे तिघेही पूजा करणार आहेत म्हणून, मग कुठे आहेत ते तिघे, त्यांना बोलवा बरं, म्हणजे आपल्याला पूजा करून घ्यायला. तेव्हा पूर्णाजी म्हणतात हो हे काय जावई बापू आहेत की इथे, मग आता तुमची मानस कन्या कुठे आहे, त्याचबरोबर तुमची नात कुठे आहे असं गुरुजी विचारतात. मग raviraj म्हणतो पूर्णाई अजून तन्वी उठली नाही का? तेव्हा अस्मिता म्हणते मी तिला खूप उठवण्याचा प्रयत्न केला परंतु ती उठतच नाही, मी तरी काय करू आता. मग सर्वांना धक्काच बसतो, ही Priya अजूनपर्यंत झोपलीच कशी हा प्रश्न सर्वांना पडतो. तर रविराजला खूप वाईट वाटतं, घरातील सर्वांसमोर नजरेत पडल्यासारखं वाटतं, कारण इथे एवढा एवढ्या बाप्पाच्या प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम असूनही ती अजूनही उठली नाही. त्यानंतर आता घरातील सर्वजण विचारात पडतात, एवढा वेळ कशी झोपली कळतच नाही. मग आता पूर्णाजी रागातच म्हणतात कमाल झाली बाई, हिला माणसाची कदरच नाही, परंतु आता हिला तर देवाची सुद्धा कदर नाहीये. तेवढ्यातच नागराज तेथे येतो आणि दारातूनच जोरात मोठ्याने म्हणतो की गणपती बाप्पा असं म्हणून तो सर्वांकडे पाहतो आणि स्वतःच मोरया देखील म्हणतो. तेव्हा नागराजकडे सगळेजण पाहतच राहतात. मग नागराज आतमध्ये येतो, सर्वांचे चेहरे अगदी सिरियस पाहतो. मग विचारतो की काय झालं, काही घडलंय का, बोला ना, कोणीतरी काहीतरी सांगा ना. मग आता कुणीच काही बोलत नाही. तेव्हा प्रताप म्हणतो अरे नागराज काय झालंय? अरे आजच्या बाप्पाची प्रतिस्थापना आहे, raviraj, प्रतिमा आणि त्याचबरोबर तन्वी हे तिघेही करणार होते, परंतु तन्वी अजून उठलेलीच नाही. आता नागराज मनातल्या मनात विचार करतो की खरंच ही तर खूप हुशारक्या मारत होती की मी त्या सायलीला कायमची झोपवणार, परंतु काय घडलं, ती स्वतःच झोपली अजूनपर्यंत. raviraj म्हणतो या सणासुदीच्या दिवसामध्ये ही मुलगी ना मला नेहमी मानखाली घालायला लावते, आता तिला बघून येतो ती उठते की काय असं म्हणून raviraj तेथे जातो. तर आता sayali म्हणते मी प्रतिमा आत्यांना घेऊन येते, चालेल ना? तेव्हा घरातील सर्वजण हो असं म्हणतात. तेव्हा sayali आता प्रतिमाला आणायला निघालेली असताना समोर पाहते तर समोरून आता प्रतिमा स्वतः एकदम छान असं आवरून येत असते. तेव्हा घरातील सर्वजण एकमेकांकडे पाहतात आणि सायलीकडे पाहतात.
तेव्हा सर्वांच्या नजरा आपोआपच आता दरवाजाकडे जातात, तर प्रतिमा आतमध्ये येत असते. हे पाहताच आता घरातील सर्वांच्या आनंदाला पारावारा राहत नाही, कारण प्रतिमा पहिल्यांदा स्वतःहून अगदी छान तयार होऊन तेथे आलेली असते. तर नागराजला आता मोठा धक्काच बसतो. न घाबरता आता प्रतिमा तेथे येते आणि मग आल्यानंतर रविराजकडे पाहून गालातल्या गालात हसते आणि सायलीकडेही पाहून एकदम खुश होऊन जाते. घरातील सर्वांना त्यांच्याच डोळ्यावर विश्वास बसत नाही की हीच आपली प्रतिमा आहे का. तेव्हा sayali आता लगेच पूर्णाजींजवळ जाते आणि म्हणते, पूर्णाजी पाहिलं ना तुम्ही, प्रतिमा त्या स्वतःहून आता बाहेर आल्या आहेत आणि त्यांनी नेहमीसारखं तोंडसुद्धा झाकलेलं नाहीये. तेव्हा पूर्णाजी हो असं म्हणतात. त्यानंतर raviraj म्हणतो, मी आलोच जरा तन्वीला उठवून. मग आता प्रताप म्हणतो, raviraj ऐक ना रे, अजिबात तन्वीवर जास्त ओरडू नकोस हा, कारण सणासुदीचे दिवस आहे, बाप्पाची प्रतिष्ठापना करायची आहे. त्यावेळी ठीक आहे असं raviraj म्हणतो. तो जरा चिडलेला असतो आणि लगेच प्रियाकडे जायला निघतो. तोपर्यंत इकडे sayali ही प्रतिमाकडे जाते, तिचे हात पकडते. तेव्हा त्या दोघीही एकमेकींकडे पाहून खूप हसत असतात. तर त्या दोघींच्या चेहऱ्यावरील तो आनंद पाहून घरातील सर्वजण देखील खुश होतात, अगदी प्रसन्न होतात. इकडे Priya मात्र अजूनही गाढ झोपलेली असते. तरच raviraj आता तेथे जातो आणि म्हणतो, तन्वी अगं उठ पटकन, अगं बाप्पाची आज प्रतिष्ठापना करायची आहे आणि तू अशी इथे झोपली आहेस, कसं वाटतं बघ बरं, घरातील सर्वजण तुझी वाट पाहतायत बाहेर. त्यानंतर आता तो म्हणतो, गाढ झोपलीये वाटतं, कारण खूप प्रयत्न करूनही Priya अजूनही उठलेली नसते आणि त्याला काहीच प्रतिसाद देत नसते. मग आता raviraj म्हणतो, गाढ झोपली वाटतं, जाऊ देत असं म्हणून तो रूमच्या बाहेर येतो. इकडे गुरुजी आता सर्वांना म्हणतात की लवकरात लवकर चला, कारण वेळ निघून चालली आहे आणि मुहूर्त टळून जायला नको. तेव्हा आता raviraj म्हणतो, हो raviraj आतमध्ये गेला आहे, अजूनही आला नाही आहे तन्वीला उठवायला. मग आता घरातील सर्वजण raviraj कधी येतो याचीच वाट पाहत असतात. पुढे raviraj म्हणतो, अश्विन जा बरं बाळा तू, आणि raviraj येतोय की नाही ते बघ बरं. मग आता याचा अर्थ तन्वी अजूनही तयार झालेली नसल्याचं कल्पना म्हणते. तेवढ्यातच आता अश्विन जायला निघतो. मग समोरून raviraj येत असतो. तेव्हा सिनियर असं आता अर्जुन म्हणतो. सर्वजण रविराजकडे पाहू लागतात, कारण तो एकटाच आता आलेला असतो, Priya त्याच्याबरोबर नसतेच. मग नागराजलाच मोठा धक्का बसतो. raviraj आता मान खाली घालूनच तेथे आलेला असतो. त्याला स्वतःचीच लाज वाटते, कारण घरातील सर्वजण एवढा तिचा वेट करतायत तरीही ती अजूनही झोपलेली असते आणि ते पण सणासुदीच्या दिवसात.
तेव्हा raviraj, अहो काय झालं, पूर्णाजी विचारतात. मग आता तो म्हणतो, सॉरी पूर्णाई, अहो आम्ही तिघेही प्राणप्रतिष्ठा नाही करू शकत. प्रताप आणि कल्पना वहिनी दोघेही प्रतिष्ठापना करतील, पूजेला बसतील, काही हरकत नाही. किंवा अर्जुन आणि sayali करू देत प्रतिष्ठापना, असं म्हणून रविराजला खूप वाईट वाटतं. त्यानंतर पूर्णाजी जरा रागातच म्हणतात, नाही raviraj, एका मुलीच्या बेजबाबदारपणामुळे जे ठरलेलं आहे ते कधीच बदलू शकत नाहीये, कारण आज पूजा तुम्ही आणि प्रतिमाच करणार. तेव्हा आता घरातील सर्वांना खूपच आनंद होतो. कल्पना म्हणते, हो raviraj भाऊजी, तुम्ही आणि प्रतिमा दोघेही पूजेला बसा. तेव्हा ठीक आहे, तुम्ही ठरवा काय ते, असं raviraj म्हणतो. तर गुरुजी विचारतात, हे जोडपं अपत्याशिवायच पूजेला बसणार का? मग आता पूर्णाजी म्हणतात, नाही गुरुजी, असं म्हणून त्या सायलीजवळ जातात. हसतच तिच्याकडे पाहतात आणि म्हणतात, sayali बेटा, हे बघ, तू प्रतिमाची सख्या मुलीपेक्षा जास्त काळजी घेतीये आणि raviraj व प्रतिमासाठी तू त्यांच्या मुलीसारखीच आहे आणि आजची पूजा या दोघांबरोबर फक्त तू करशील, असं म्हणून आता पूर्णाजी सायलीला तो हक्क देतात. तेव्हा सायलीला आता खूपच आनंद होतो आणि इतर घरातील सर्वांना सुद्धा. raviraj आणि प्रतिमा हे दोघेही आपल्या लेकीकडे म्हणजे सायलीकडे पाहू लागतात. तर नागराजला धक्का बसतो, कारण आता त्या दोघांच्या खऱ्या मुलीबरोबरच पूजा होणार असते हे त्याला समजलेलं असतं. अस्मिता मात्र आता लगेच नाक मुरडते आणि तोंड देखील वाकडं करते की सायलीला हा हक्क सारखा का मिळतोय. तर आता raviraj म्हणतो, खूप चांगली कल्पना आहे पूर्णाई, खरंच मला ही कल्पना ना खूप आवडली. त्यावेळी आता लगेच Priya ची बाजू घेऊन अस्मिता म्हणू लागते, पण पूर्णाजी, अगं हा मान तर आपल्या तन्वीचा आहे ना गं. मग आता पूर्णाजी म्हणतात, मान घेण्याची सुद्धा कुवत किंवा योग्यता असावी लागते. तेव्हा आता पूर्णाई या रविराजला म्हणतात, तन्वीसाठी थांबण्याची काही गरज नाही raviraj. मग आता raviraj पूर्णाईच्या शब्दाच्या पुढे नसतोच, म्हणून तो म्हणतो, माझी काहीच हरकत नाहीये पूर्णाई, तुम्ही म्हणाल ना तसं मी करेल. मी, प्रतिमा आणि sayali आम्ही तिघेही मिळून प्रतिष्ठापना करायला तयार आहोत. तेव्हा sayali प्रतिमाला घेऊन पुढे येते. raviraj देखील त्यांच्यासोबत असतो. sayali अर्जुनकडे पाहते. अर्जुन आता इशारा करून तिला ठीक आहे असं म्हणतो. मग आता सायलीला खूप आनंद झालेला असतो, कारण आज पूजेचा मान तिला मिळालेला असतो, ते पण raviraj आणि प्रतिमा बरोबर. आता पूर्णाजी या कौतुकाने raviraj, प्रतिमा आणि सायलीकडे पाहत असतात, कारण खूप वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आता प्रतिमा घरी आलेली असते आणि त्याचबरोबर आता रविराजला मनातून का होईना आपला नवरा मानलेलं असतं. तिला काही आठवत नसतानाही ती आता सायलीसाठी ही पूजा करायला तयार झालेली असते आणि म्हणूनच पूर्णाजीने हा मान सायलीला दिलेला असतो. त्याचवेळी आता प्रतिमा ही रविराजच्या हाताला हात लावते तर गुरुजी आता मंत्रोच्चार करत असतात. तर आता ते तिघेही छान प्रकारे अगदी पूजा करत असतात. इकडे एवढी छान पूजा चालू असतानाही नागराजची नजर मागे असते, कारण Priya कधी येते असं त्याला होत असतं. परंतु Priya तेथे आलेलीच नसते. तर सर्वजण आता तिचा विचार न करता पुढे पूजा कंटिन्यू करतात. आता प्रतिमा रविराजच्या हातात फूल देते तर raviraj तिच्याकडे पाहतच राहतो. तर दुसरीकडे नागराजचं वेगळंच काहीतरी सुरू असतं. त्याच्या डोक्यात आता तिडीक गेलेली असते, कारण प्रियाने जो प्लॅन केलेला असतो ना तो पूर्णपणे फ्लॉप झालेला असतो. त्याचवेळी आता तो प्रियाला कॉल करतो, परंतु Priya कॉल रिसीव्ह करतच नसते. इकडे आता raviraj हा बाप्पाला हार घालणार असतो तेव्हा तो प्रतिमाकडे पाहतो. तर प्रतिमा आता अगदी निसंकोचपणे रविराजच्या हाताला हात लावते. दोघेही जोडीने आता बाप्पाला हार घालतात तेव्हा घरातील सर्वांना खूपच आनंद होतो. तर पूर्णाई आता तोंडालाच हात लावतात, कारण त्यांना आश्चर्य वाटतं की माझ्या प्रतिमामध्ये खरंच खूप बदल झालाय. ती कुणालाही न घाबरता अगदी आपलं घर असल्यासारखं इथे वावरते आणि रविराजबरोबर अगदी मनमोकळेपणाने राहते. त्यानंतर आता गणपतीची प्राणप्रतिष्ठा होते, पूजा देखील संपन्न होते. नागराजचं लक्ष पूजेकडे अजिबात नसतं. तो आता मनातल्या मनात विचार करतो, या प्रियाने शेवटी माती खाल्लीच, कारण एवढं मोठं प्लॅनिंग करूनही त्याचा काहीच उपयोग झाला नाही. स्वतः मात्र इथे ढाराढूर झोपली आणि raviraj दादा त्याचबरोबर प्रतिमा वहिनीची खरी मुलगी त्यांच्याबरोबर पूजेला इथे बसली. खरा मान तिलाच मिळाला. जर या तिघांची फॅमिली एकत्र आली तर लवकरात लवकर मला जेलची हवा खावीच लागेल, तो दिवस काही दूर नाही असं म्हणून आता तो खूपच घाबरतो. त्यानंतर गुरुजी म्हणतात, आता सर्व पूजा संपन्न झाली आहे, आपण गणपती बाप्पाची आरती करून घेऊयात. तेव्हा ठीक आहे असं sayali म्हणते. मग आता ती आरतीचं ताट हातात घेते खरं, परंतु आता तिला लहानपणीचे क्षण आठवू लागतात. तिच्या कानामध्ये पुन्हा तोच आवाज घुमू लागतो जेव्हा ती प्रतिमाला म्हणायची, आई अगं मला उचलून घे ना, मला बाप्पाला पाहायचंय, मला बाप्पाची आरती करायची आहे, असे सतत आता तिच्या कानामध्ये ते आवाज घुमत असतात. त्यामुळे आता ती सारखी इकडे तिकडे पाहते. तिला एका क्षणी काही कळतच नाही नक्की काय झाले. गुरुजी म्हणतात आरती करायची आहे. प्रतिमा सायलीला म्हणते आरती. मग आता ती इशाऱ्याने जेव्हा सांगते तेव्हा sayali हसते आणि हो असं म्हणते. आता sayali, प्रतिमा आणि raviraj हे तिघेही आता आरती करू लागतात. रविराजला देखील आनंद झालेला असतो. सगळ्यांचं लक्ष फक्त आरतीकडे असतं, तर रविराजला आता चैनच पडत नसते. हा प्लॅन फ्लॉप झालाच कसा काय हा प्रश्न त्याच्या मनात येतो. म्हणूनच सर्वांचा डोळा चुकवतो, लगेच मागे फिरतो आणि प्रियाच्या रूमकडे जातो. इकडे आरती सुरू असते, त्यामुळे कुणाला काही कळत नाही नागराजचं काय चाललंय आणि तो कुठे गेलाय.
मग आता तो जेव्हा प्रियाच्या रूममध्ये जातो तेव्हा Priya अगदी ढाराढूर तेथे झोपलेली असते. मग आता तो रागातच म्हणतो, ए Priya उठ पटकन, बघ बाहेर काय चाललंय काय ते. अगं काय घोळ घालून ठेवलाय तो बघ अगोदर. आता तो प्रचंड प्रयत्न करतो प्रियाला उठवण्याचे, परंतु आता ती उठतच नाही. म्हणून तो तिच्या तोंडावर आता पाणीच टाकतो. तशी Priya आता ताडकन उठते, पण ती अजूनही झोपेतच असते, डोळे उघडतच नसते. मग नागराजला अजूनच राग येतो. इकडे आता आरती सुरू असते. घरातील सर्वजण खूपच खुश असतात. प्रियाला सर्वजण विसरून इकडे मस्त सर्वजण आरती करत असतात. दुसरीकडे नागराज आता प्रियाला म्हणतो की अगं उठ पटकन, काय चाललंय काय तुझं? परंतु Priya अजूनही त्या झोपेच्या ग्लानीत असते, त्यामुळे तिला काहीही कळत नसतं. आरतीचा आवाज देखील तिच्या कानावर पडत नसतो. नागराज आता तिला म्हणतो, अगं उठ, काय चाललंय काय तुझं? तू त्या सायलीला धडा शिकवणार होतीस, त्या झोपेच्या गोळ्या देणार होतीस आणि तूच त्या झोपेच्या गोळ्या खाल्ल्या की काय काय राडा काय घालून ठेवलाय तू? मी इकडे काय पाहायला आलो होतो आणि हे काय होऊन बसलंय? असं म्हणून तो प्रियाकडे आता त्या प्रश्नाचं उत्तर मागत असतो. पण तू Priya आता अजिबात त्याच्याकडे लक्ष देत नसते, कारण तिला तिचंच समजत नसतं की नक्की काय चाललंय ते. इकडे आता sayali ही रविराजकडे आरतीचं ताट देते. मग आता प्रतिमा त्या ताटाला हात लावते. दोघेही अगदी जोडीने आरती करू लागतात. तर घरातील सर्वांना डोळ्यावर विश्वासच बसत नाही की खरंच प्रतिमा आता आरती करते, ते पण raviraj बरोबर. एवढा चेहरा झाकून ठेवणारी प्रतिमा आणि त्याचबरोबर सर्वांना घाबरणारी प्रतिमामध्ये कसा बदल झाला याच गोष्टीचं सर्वांना आश्चर्य वाटतं. प्रतिमा अगदी निसंकोचपणे हे सगळं काही करत असते. आता खूप वर्षांचं पूर्णाजींचं हे स्वप्न आता पूर्ण झालेलं असतं. दुसरीकडे आता खूप प्रयत्न करून देखील Priya उठतच नसते. तर नागराजची अवस्था पार रडवेली झालेली असते. त्याला काय करावं ना हे सुचत नसतं. पूर्ण प्लॅनवर पाणी फिरलेलं असतं. तो म्हणतो, अगं Priya, असं म्हणून तो तिला धक्का देतो. तशी Priya ही पुन्हा बेडवर झोपून जाते, कारण कारण ती पूर्णपणे अजूनही ग्लानीत असते. त्यावेळी आता रागातच तो म्हणतो, काय चाललंय काय अगं तुझं Priya? कारण पूर्णाईने तुला इथे मान दिला होता कशाचा, तर पूजेला बसण्याचा, परंतु तो तू मान गमावून बसली आहेस. अगं तुझं नशीबच ना खूप घाणेरडं आहे. गणपतीची पूजा कोण करतंय बघ ना जरा, माझा दादा आणि माझी वहिनी आणि त्या दोघांची खरी मुलगी sayali. अगं पूर्णाईच्या गुड बुक्समध्ये जाण्याची ही चांगली संधी होती, परंतु ती तू घालवलीस, असं म्हणून तो प्रचंड चिडतो. त्यावेळी Priya आता थोडी जागी होते आणि नागराजकडे पाहते. मग आता तो म्हणतो, झोप झोप, तुला झोपायचं आहे ना झोप. अगं अशीच कायम झोपत राहिली ना तर तो महिपत आहे ना तो आयुष्यात तुला झोपवेनच आणि कायमचा या जगातून सुद्धा घालवून टाकेन असं म्हणून तो तिला आता घाबरवतो. तेव्हा आता Priya ही खूपच घाबरते. तिच्या कानावर थोडा आरतीचा आता आवाज येऊ लागतो. इकडे raviraj आणि प्रतिमाची जोडी आता दोघेही एकदम छान प्रकारे आरती करत असतात. त्याचवेळी आता पूर्ण आई त्या दोघांकडे खूप कौतुकाने पाहतात आणि मनातल्या मनात म्हणतात की आज माझं कुटुंब खऱ्या अर्थाने पूर्ण झालं असं म्हणून आता त्या लगेच डोळे भरून त्या दोघांकडे पाहत असतात. त्यांच्या डोळ्यात खऱ्या अर्थाने आज आनंद अश्रू असतात. तेव्हा त्या मनातल्या मनात बाप्पाचे खूप वेळा आभार मानतात आणि म्हणतात, बाप्पा माझी प्रतिमा परत आली, तू हा दिलेला आशीर्वादच आहे आणि माझी लाडकी sayali म्हणजे तू आम्हाला दिलेलं वरदानच आहे, आमच्यावर अशीच कृपा राहू दे रे बाप्पा असं म्हणून पूर्णाजी आता विघ्नहर्त्याकडे अशी प्रार्थना करतात. इकडे आता raviraj हा प्रतिमाकडे पाहतो. त्याचंही एवढ्या वर्षांचं स्वप्न आता पूर्ण झालेलं असतं आणि तो खूप प्रेमाने प्रतिमाकडे पाहतो आणि प्रतिमा देखील त्याच्याकडे पाहत असते. ते तिघेही मिळून आरती करत असतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये sayali, raviraj आणि प्रतिमा हे तिघेही अगदी छान प्रकारे आरती करत असतात. त्याचवेळी Priya आता तेथे येते आणि म्हणते की आरतीचा मान माझा होता आणि तू माझ्या आईबाबांबरोबर कशी आरती करायला आलीस असं म्हणून सायलीकडून ती आरतीचं ताट हिसकावून घेत असते. त्याचवेळी आता sayali म्हणते, अगं थांब, थोडीच आरती राहिली आहे. पण Priya ऐकतच नाही. आता ती आरतीचं ताट सायलीकडून ओढू लागते पण sayali देत नसते. त्याचवेळी प्रतिमाला आता त्या आरतीच्या धुरामुळे त्रास होऊ लागतो. तेथे तिच्यासमोर जाळं असतो म्हणून तिला जरा भीती वाटू लागते. ती आता पूर्णपणे घाबरलेली असते. तर घरातील सर्वांनाच प्रियाचा खूप राग आलेला असतो. त्यावेळी आता raviraj पुढे येतो आणि सायलीकडे ताट देतो आणि प्रियाच्या सणासण चार पाच कानाखाली मारतो. प्रियाची आता चांगलीच जिरते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.